नमस्कार, आज SA न्यूजची टीम आलेली आहे नावडेगाव येथील PJ Mhatre हायस्कूलमध्ये. तर इथे आज संत रामपालजी महाराजांचं विशाल सत्संग आयोजित केलेलं आहे. तर आपण सत्संगमध्ये जाऊन बघूया की तिकडे काय काय व्यवस्था केलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आपण सत्संग स्थळाच्या आतमध्ये आलेलो आहे. तर तुम्ही माझ्या बाजूला एक सर बघू शकता, ज्यांच्या गळ्यामध्ये आपल्याला एक ID card दिसत आहे. तर या आपण त्यांच्याशी वार्ता करूया. नमस्कार सर.
सतसाहेबजी.
सर, आपले नाव?
अनुप दास.
तुम्ही कुठून आले सर?
रायगड जिल्हा.
आणि तुमच्या गळ्यामध्ये आम्हाला एक ID card दिसत आहे, तर याचा काय अर्थ सर?
इथे वाहतूक सेवा सांभाळतोय. जसे इथे लांबवरून जे श्रद्धालू येतात तिथे आमचं पाठीमागे बघू शकता, ते ते पार्किंगची व्यवस्था केलेली आहे कार आणि बाईकची व्यवस्थित लावून, की ते विद्यार्थ्यांना काही त्रास होऊ नये. ते शाळेचे ग्राउंड आहे त्याच्यामुळे.
धन्यवाद सर.
सतसाहेब.
तर तुम्ही इथे माझ्या पाठीमागे बघू शकता, चहाची पण खूप चांगली व्यवस्था केलेली आहे. तर इथे एक मॅडम उभे आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आपले नाव?
साधना दाशी.
तर तुम्हाला इथे कुठली सेवा मिळाली मॅडम?
इथे जे श्रद्धाळू लोक येतात ना सत्संग ऐकण्यासाठी, त्यांच्यासाठी चायरामची सेवा फ्रीमध्ये ठेवलेली आहे.
तुम्ही माझ्या पाठीमागे इथे बघू शकता, चप्पलची पण खूप चांगल्या पद्धतीने व्यवस्था केलेली आहे. तर इथले आपण मॅडम आहेत जे त्यांच्याशी आपण थोडी चर्चा करूया. नमस्कार मॅडम.
सतसाहेब.
आपले नाव?
शीतल पाटील.
मॅम, आपला व्यवसाय काय आहे?
मी प्रोफेशननी डॉक्टर आहे, MBBS MD gynaecologist आहे.
तुम्ही प्रोफेशनली डॉक्टर आहात, तर तुम्ही आध्यात्मिक मार्गावर कशा जुळला मॅडम?
मी प्रोफेशननी डॉक्टर आहे, पण जसं सगळीकडेच असतं तसं परमात्म्याशिवाय काहीही होऊ शकत नाही, हा माझा पर्सनल अनुभव आहे. आणि आम्ही जे काही पेशंट्स वगैरे बघतो, बऱ्याच वेळा चमत्कार होतात. एखादा पेशंट आम्हाला वाटतो की हा बरा होईल की नाही होईल, तो एकदम चमत्कारिकरित्या खूप पटकन बरा होऊन जातो. एखादा पेशंट आम्हाला वाटतं की हा बरा नाही होणार किंवा होऊन जाईल असं वाटतं, तर तो बरा नाही होत, त्याला काहीतरी कॉम्प्लिकेशन्स होतात. तर त्याच्यामुळे माझ्या हे लक्षात आलं की अध्यात्माशिवाय किंवा देवाच्या जोडीशिवाय कुठलंही काम संपूर्ण होत नाही.
तुम्ही आजच्या युगात बघू शकता, युवा पिढी खास करून यांना खूप जास्त मेंटल स्ट्रेस आहे. ते खूप जास्त टेक्नॉलॉजीशी असे घिरलेले आहेत आणि ते ज्ञानाच्यापासून खूप लांब चाललेले आहेत. तर यावर तुम्ही काय बोलसाल?
हो, तर अशाच जे युवा पिढी आहे त्यामुळेच आता ब्लड प्रेशर वगैरे, हार्ट अटॅक हे खूप कमी वयात सुरू झाले आहेत. आणि गोळ्या, औषधं वगैरे तर आम्ही देतोच, पण लाईफस्टाईल जी लोकांची बदललेली आहे, लोकं अध्यात्मापासून देवापासून दूर जात आहेत आणि बरेच लोकं नास्तिक होत आहेत, कारण त्यांना पूर्ण गुरुचं पूर्ण ज्ञान मिळत नाही आणि त्याच्यामुळे हे सगळं स्ट्रेस आणि हे सगळं वातावरण असं तयार होतं आहे.
आम्ही ऐकले मॅम की संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेतली की बऱ्याच भक्तांचं कॅन्सरसारख्या भयानक बिमाऱ्या ठीक झालेल्या आहेत, तर यावर तुम्ही काय बोलसाल?
मी स्वतः बघितलेलं आहे की बऱ्याच मोठ्या मोठ्या आजार आहेत आणि ज्याला कधीकधी आमचं मेडिकल सायन्स हतबल होतं, त्याच्यावरती आम्हाला काही उपाय सापडत नाही, अशाही रुग्णांमध्ये चमत्कार झालेले आहेत आणि मोठे मोठे आजार बरे झालेले आहेत. जे कॅन्सरसारखे आजार आहेत ते फर्स्ट स्टेजला असले तर, फर्स्ट किंवा सेकंड स्टेजला, तर ते पुढे वाढत पण नाहीत, जे एक्सपेक्टेड आहे, आणि ते आपोआप कमी ट्रीटमेंटमध्ये किंवा बिना ट्रीटमेंटचे पण बरे झालेले मी बघितले.
जसं की तुम्हाला माहिती आहे, आता 2025 आलेलं आहे, नवीन साल. तर या साली म्हणजे लोक नवीन नवीन जागी फिरायला बघतात, नवीन नवीन जागी नवीन नवीन गोष्टी एक्सपिरियन्स करायचं म्हणतात, स्पेशली युवा पिढी. आणि तर तुम्ही ते सगळं सोडून तुम्ही रविवारच्या दिवशी, सुट्टीच्या दिवशी तुम्ही आज इथे सत्संग बघण्यासाठी का आले? याच्या पाठीमागचं काय कारण आहे?
मी पण जेव्हा मला गुरुजींचं ज्ञान नव्हतं त्यावेळेला कुठेतरी फिरायला जा, कुठेतरी सेलिब्रेशन करा ह्या मोडमध्ये असायचे. पण गुरुजींचं ज्ञान झाल्यानंतर आमचे गुरुजी जे ज्ञान देतात ते पूर्णपणे वेद आणि जे आपले हे आहेत पुराण आहेत त्याच्याशी प्रमाणित ज्ञान आहे आणि ते अक्षरशः म्हणजे वेदांवरती आणि गीतेवरती बोट दाखवून दाखवून सगळं ज्ञान समजवतात. हे ज्ञान पूर्णपणे समजल्यानंतर मी आधी पण खूप प्रकारची भक्ती केली आहे, पण हे ज्ञान समजल्यानंतर हेच शास्त्र प्रमाणित ज्ञान आहे आणि ते एकदा समजल्यानंतर दुसरं काहीही करायची माझी इच्छा नाही आहे. मला माझं प्रोफेशन जे आहे ते प्रामाणिकपणे करायचं आहे आणि परमात्म्याची भक्ती हे करायचं आहे. मला कुठेही म्हणजे जायची इच्छा नाही होत किंवा जाऊन त्याचा काय उपयोग नाही आहे. बेसिकली आपण उगाच त्याच्यामध्ये आपला वेळ घालवतो. आपलं पुण्य जे आपल्याला हे मनुष्य जन्म मिळालेला आहे त्याला आपण बरबाद करतो आहे, वाया घालवतो आहे आपण सद्भक्ती न करून. आणि दुःख सुख हे तर सगळ्यांनाच आहे, पण हे एकच परमात्मा आहेत की ज्यांना आपले जे पूर्वीचे कर्म आहेत ते काटण्याची शक्ती आहे, एवढे ते पॉवरफुल आहेत आणि ह्याचा मी पर्सनल अनुभव घेतलेला आहे.
तर मॅम, तुम्ही बघू शकता आपल्या समाजामध्ये आजकाल भ्रष्टाचार खूप जास्त वाढलेला आहे, तर या विषयावर तुम्ही काय सांगसाल मॅडम?
भ्रष्टाचार खूप वाढलेला आहे आणि ह्या भ्रष्टाचाराला आळा घातला गेला पाहिजे. याच्यासाठी सरकार तर खूप प्रयत्न करत आहे, पण त्याला जेव्हा अध्यात्माची जोड येते आणि आमचे कबीर परमात्मा आणि आमचे संत रामपालजी भगवान यांचं जे ज्ञान आहे, हे ह्यांचा जो प्रयत्न आहे त्याची साथ जेव्हा येते आहे तेव्हा ह्याला खूप एक वेगळं स्वरूप होतं आहे आणि भ्रष्टाचाराला आळा घालणं डेफिनेटली गरजेचं आहे. आणि एक मी तुम्हाला सांगेन अगदी 100% की आमचे जे संत रामपालजी भगवान आहेत त्यांचे आम्ही सगळे जे अनुयायी आहोत आम्ही कुठल्याही प्रकारचा, म्हणजे गुरुजींची आम्हाला शिकवणच अशी आहे की कुठल्याही प्रकारचा नशा नाही करायचा, कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार नाही, देवाणघेवाण नाही. हुंडाबळी होतात आपण बघतो, तर बिना हुंड्याचं इकडे लग्नसुद्धा होतं. सो समाज सुधारायचा, एक डॉक्टर म्हणून समाज सुधारायचं जे माझ्यामध्ये एक बीज होतं की मला हे माझं कर्तव्य आहे, मी हे करायला पाहिजे, पण मला मार्ग सापडत नव्हता, तो मला मार्ग आता सापडलेला आहे.
तुम्ही डॉक्टर आहात, तर तुमच्याकडे बरेच असे पेशंट पण येत असतील ना ज्यांना नशा याच्यापासून छुटकारा पाहिजे असेल, आणि आजची आपली युवा पिढी ती पण टेक्नॉलॉजी जसं जसं तिला नशा लागलेला आहे तसे तिला बाकी गोष्टींचा पण नशा लागलेला आहे. तर Sant Rampal Ji Maharaj अशी काय शिकवण देतात त्यांच्या भक्तांना की त्यांचा नशा एकदम सुटून जातो?
संत रामपालजी भगवान जे गीतेमध्ये आणि वेदांमध्ये प्रमाणित ज्ञान आहे की तुम्ही आज तर तुम्ही एन्जॉय करताय, तुम्ही भलेही कितीही श्रीमंत असाल, तुम्ही भलेही पूर्ण पृथ्वीचे मालिक असाल, पण याच्यानंतर तुम्हाला 84 लाख योनींमध्ये जायचं आहे आणि तिथे दुःख कष्ट भोगायचंच आहे. इथे आपण जर म्हटलं तर कितीही श्रीमंत असो किंवा कितीही नॉलेजेबल माणूस असो किंवा कितीही त्याच्याकडे ज्ञान असेल, डिग्री असतील, पण तरीसुद्धा कोणीही इथे सुखी नाही आहे. कारण हे आपलं हे जगच नाही आहे, हे आपलं घरच नाही आहे. आपण चुकून इथे आलेलो आहोत आणि आपल्याला सद्भक्ती करून आपल्या घरी परत जायचं आहे. तर त्याच मार्गावरती, तेच मार्गाची शिकवण संत रामपालजी भगवान देतात आणि त्याच्यामुळे त्यांच्या प्रेरणेने हजारो लाखो लोकांनी आज नशा सोडलेला आहे.
आजची युवा पिढी जे नशा करते, तंबाखू, दारू, सिगरेट जे पण काही आहे, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
त्यांना मी हेच संदेश देईन की हे जे तुम्ही तंबाखू दारू घेताय, ॲज अ डॉक्टर तर मी हेच म्हणेन की तुम्हाला वरून वाटतंय की ह्या सगळ्याचा आपल्याला काहीतरी फायदा होतो आहे, आपल्याला एन्जॉयमेंट होतं आहे, पण तुम्ही जर बघितलं की जसं एखादं हे असेल, काय म्हणतात, लाकूड असेल, त्याला जर वाळवी लागली तर वाळवी लागल्यानंतर लाकूड वरून तसंच्या तसं दिसतं फर्निचर आपलं, पण आतून ते पूर्णपणे पोखरलं गेलेलं असतं. ह्या सगळ्या नशेचा पण आपल्या शरीरावरती तशाच प्रकारचा परिणाम होत असतो. आपल्याला समोरून जरी आपण वाटलो की आपण एकदम व्यवस्थित आहोत, पण आतून आपलं शरीर पोखरलं जात असतं आणि ते आपल्या लक्षात येत नाही. लोकं म्हणतात की कॅन्सर होतो, तर बरेच जे नशा करतात त्यांना कसं वाटतं की कॅन्सर तर एखाद दुसऱ्याला होतो, बाकीच्यांना नाही होत, पण त्याचे बाकीचे बरेचसे दुष्परिणाम आहेत जे तुमच्या आत्ता लक्षात येत नाही. आणि हे तर झालं ह्या जन्माचं, पण ह्याच्यानंतरचे सुद्धा जन्मांमध्ये आमचे गुरुजी संत रामपालजी भगवान म्हणतात की मधुरा पिये कडवा पाणी 70 जन्म श्वान के जानी. म्हणजे तुम्ही जर हे कडवा पाणी घेतलं, ही जर नशा केली तर तुम्हाला ह्याच्यानंतरचे 70 जन्म कुत्रा म्हणून जन्माला यावं लागेल. तर हा जन्म तर तुम्ही बरबादच करतायत, पण ह्याच्या पुढचंसुद्धा तुमचं आयुष्य, तुम्ही तुमचं जे काही पुढचा प्रवास आहे तो पण तुम्ही नष्ट करताय. आणि त्याच्यामुळे मी म्हणेन की हे, आणि गुरुजींच्या प्रेरणेने गुरुजींची नामदीक्षा घेतल्यावरती कितीतरी लोक असे आहेत की ज्यांनी म्हणजे नशामुक्ती केंद्रांना 5-5 वेळा ॲडमिट होऊन घरी परत आलेले, त्यांना नशा बंद करणं न जमलेले लोकंसुद्धा नशामुक्त झालेत.
खूप खूप धन्यवाद मॅडम, तुम्ही आमच्याशी वार्ता केली.
सतसाहेब.